पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे. सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले, आले ओंजळी, आले ओंजळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही, तूप नाही, पणतीमध्ये पाणी ग. ज्योती संगी ज्योत गाई दिवाळी.
संकल्प करतो की, आवाज मोठा पाहिजे मला, पर्यावरण आणि आरोग्याच्या संरक्षणासाठी आम्ही दिवाळीत फटाके फोडणार नाही. फटाक्यांशिवाय दिवाळी साजरी करण्यासाठी दिव्यांची रोषणाई करू आणि फटाक्यांऐवजी वाचलेल्या पैशांची बचत करू. ते पैसे शैक्षणिक साहित्य, पुस्तके खरेदी यासाठी वापरू किंवा या पैशातून गरजू आणि अनाथ मुलांना मदत करू, ज्यातून दिवाळीचा आनंद सर्वांना मिळेल. जय हिंद.